5,000 रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि 2 हेक्टर पर्यंत ती मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं बाजूला ठेवतोय. 7/12 ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय.
नमस्कार मित्रांनो, काल संध्याकाळी नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता राज्यातील 91 लाख शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला आहे. तर तुमच्या खात्यामध्ये अजून या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता जमा झाला नसेल तर एक काम पटकन करा, तुमच्या खात्यामध्ये 2 मिनिटात फक्त पैसे जमा होणार आहेत. तेव्हा मित्रांनो, हे कोणते काम आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच व्हिडिओला आताच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा, कारण आमचे असेच महत्त्वाचे अपडेट आपण तुमच्यासाठी वेळोवेळी घेऊन येत असतो. तेव्हा चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये अजून नमो शेतकरी महासन्मान योजनेचा काल वितरित केलेला चौथा हप्ता जमा झालेला नसेल तर आज एक काम लवकरात लवकर करा, जेणेकरून तुमच्या खात्यात 2 मिनिटात हप्ता जमा होऊ शकेल. काय करायचे आहे बघा, सध्या बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपल्या बँक खात्याला KYC करून घेण्याची सूचना बँकेकडून वेळोवेळी करण्यात येत असतात. यामुळे त्यांचे व्यवहार बंद करण्यात आले असल्याने खात्यात कोणतेही अनुदान किंवा DBT मार्फत पैसे जमा होत नाही. तेव्हा तुम्ही तात्काळ बँकेत जाऊन चेक करा. KYC करायला लावली असेल तर लगेच KYC करून घ्या. KYC done झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये 2 ते 3 मिनिटात नमोचा हप्ता जमा होऊ शकतो. आणि मित्रांनो, जर जमा बँकेत हे सगळं ओके असेल तर समजा काहीच करू नका, थोडी वाट पहा, आज दिवसभरामध्ये पैसे खात्यात जमा होऊन जाते. तेव्हा अशा प्रकारे मित्रांनो, हे महत्त्वपूर्ण अपडेट आहे. व्हिडिओला लाईक केले नसेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईबसुद्धा अवश्य करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.